CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध दारू विक्री विरोधात विहीरगाव येथील महिलांचा एल्गार. वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सर्व गावात खुलेआम दारू विक्री. राळेगाव तालुक्यातील विहीरगाव येथील अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात असून तरुण पिढी व विद्यार्थी हे विविध व्यसनांना बळी पडत आहेत, तर यामुळे अनेकांच्या संसाराची राख रांगोळी होत आहे. गावात अवैध दारू विक्री होत असल्याने अल्पवयीन मुले, विद्यार्थी व युवा वर्ग व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे विहीरगाव गावातील संतप्त महिलांनी वडकी पोलीस स्टेशन गाठत ठाणेदार सुखदेव बोरखडे यांना निवेदन दिले. वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सर्वच गावात खुलेआम दारू विक्री करण्यात येत असून सामान्य जनतेला याचा खूप त्रास सहन करावा लागतो. मात्र हे विशेष आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना निवेदन देऊन गावात सुरू असलेले अवैध दारू विक्री यावर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी महिलांनी दिला आहे. यावेळी उपसरपंच कपिल वगारहांडे, त्रिझुजी झित्रुजी कोडापे, प्रतिभा गेडाम, सुगंधा तोडसे, संगीता कुडसंगे, मंदा शेळवते, पुष्पा उईके, साधना उईके, सुलोचना सोयम, शोभा उईके, कमला उईके, रेखा चमलते, मनीषा मडावी, वेणुताई जुमनाके, सुनीता कोडापे, चंद्रकला वागरहंडे, जया कुडसंगे, गीता टोरे, वंदना मेश्राम, सिंधू नेहारे, तारा चामलाटे, निर्मला गोहणे, संध्या राऊत, कल्पना कन्नके, सोनू शेंदरे, जया पेंदाम, अमित राऊत, रामचंद्र गेंडाम गेडाम, दत्तूजी मडावी, प्रमोद नेहारे, गणेश शेंदरे, हिम्मत हिम्मत कुडसंगे, अरविंद कोडापे, मयूर मुरखे उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
काय तुमची समस्या काय आहे? नमस्कार, मी कपिल वगारांडे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिखली विरगाव. अ, माझ्या गावामध्ये सर्रास अवैध दारू विक्री चालू आहे. जसे खरं गावामध्ये किराणा दुकान असते, अशा प्रकारे माझ्या गावात तीन दारूचे दुकान आहे. अ, एक दुकान तर शाळेला लागून आहे आणि दररोज अ, दारू पिणाऱ्यांची संख्या एवढी वाढलेली आहे की दररोज दहा बारा लोक असे पडून असतात. आमचा गाव या दारूमुळे अतित्रस्त झालेला आहे. आमचा गाव पेसात आहे. पेसा हा कायदा आहे, एकोणीसशे शहाण्णवला संसदेत पारित झालेला. त्या कायद्यानुसार आम्ही ग्राम ग्रामसभेचा ठराव घेतला आणि दारूबंदी असं ठरावात पूर्णपणे ठराव सर्वानुमते मंजूर केला आणि त्या ठरावाअंतर्गत आज आम्ही पोलीस स्टेशनला दारूबंदीचे एक निवेदन दिलं की आमच्या गावची दारू या नाही अशी तर कायद्याअंतर्गत कायद्याचा अनुसरून कायदा आणि सुव्यवस्था याचं पालन व्हावं आणि कायद्याची अवहेलना होऊ नये पेसा कायद्याची, या उद्देशानं आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. कमीत कमी आमच्या या पेसा कायद्याची तरी लाज राखावी बा प्रशासनाने, अशी आमची आणि माझी गावकऱ्याच्या वतीनं या शासनाला आणि प्रशासनाला नम्र वि निवेदन आणि विनंती आहे.